निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा परिषदेच्या गट विकास अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पालघर जिल्ह्यातील चार आणि ठाणे जिल्ह्यातील एका अधिकाऱ्याचा समावेश आहे. पहिलं नाव आहे राजेंद्र कुमार खताळ, पंचायत समिती वाडा, यांची मुरुड जिल्हा रायगड इथे गट विकास अधिकारी म्हणून बदली झालेली आहे. त्याच्यानंतर अतुल पारसकर, प्रकल्प संचालक जलजीवन मिशन पालघर, यांची बदली प्रकल्प संचालक जलजीवन मिशन ठाणे इथे झालेली आहे. पल्लवी सस्ते या डहाणूच्या BDO होत्या, त्यांची बदली पंचायत समिती कल्याण इथे झालेली आहे. आणि त्याच्यानंतर वैभव धर्मा सापले हे तलासरीला BDO होते, त्यांची बदली ही सातारा जिल्ह्यातील खटाव येथे झालेली आहे. ह्या पालघर जिल्ह्यातील झाल्या. तर ठाणे जिल्ह्यातील प्रदीप घोरपडे हे BDO पंचायत समितीचे होते, पंचायत समिती भिवंडी, त्यांची बदली सहाय्यक आयुक्त विकास विभागीय आयुक्त कार्यालय कोकण इथे झालेली आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने ज्या आता सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस या होऊ घातलेल्या आहेत, त्या निवडणुकांच्या आधी महाराष्ट्र विकास सेवेमधील उपमुख्य कार्यकारी अधिकारी गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश दिले होते आणि त्यानुसार ग्राम विकास विभागाने या बदल्यांचे आदेश काढलेले आहेत.